ब्रेकिंग बातमी, सुदर्शन घुले याचा जबाब अपूर्ण आहे असा मोठा दावा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय. खुनानंतर पळून कसे गेले, कुणी मदत केली याचा उल्लेख नाहीये असं सुद्धा दमानिया म्हणतायत. कृष्णा आंधळे कधीपर्यंत आरोपींसोबत होता याचा सुद्धा जबाबामध्ये उल्लेख नसल्याचं अंजली दमानियांचं म्हणणं आहे. आणि या काळामध्ये कराडशी बोलणं झालं की नाही, मुंडेंनी मदत केली का याचा सुद्धा उल्लेख नाही असं सुद्धा दमानिया म्हणतायत. आरोपींच्या जबाबामध्ये अनेक त्रुटी असल्याचं अंजली दमानियांचा आक्षेप आहे, त्यांचं म्हणणं आहे. आणि सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांनी, पाहूयात.
आपल्यासोबत अंजली दमानिया आहेत, आपण त्यांच्याशी बोलत आहे. तुम्ही एक्सपोस्टवरती दावा केला की जबाब नोंदवण्याची प्रक्रिया ती अर्धवट झाली, प्रॉपर पद्धतीने तपास सुरू केला गेला नाही. काय तुमचा आक्षेप याच्यावरती?
नाही, आता काही माध्यमांकडे जे जबाब आले आहेत, कबुली जबाब, त्याच्यापैकी महेश केदार आणि जयराम चाटे यांचे जबाब आपण समजू शकतो की बाबा अमुक झालं, गाडीतनं निघालो, तिथे पोचलो, संतोष देशमुखांना घेतलं, त्यांची हत्या करून आम्ही इथे टाकून निघून एका गावात जाऊन झोपलेलो होतो, तिथे पोलिसांनी येऊन अटक केली, इथपर्यंत ठीक होतं. पण सुदर्शन घुलेचा जो जबाब आहे तो अतिशय धक्कादायक आहे की जिथे हत्या झाल्यानंतर पुढे काय झालं हे त्यात चकार शब्द नाहीये. म्हणजे तो तिथे हत्या करून कुठे गेला, कोणाबरोबर गेला, मग कृष्णा आंधळेला कधी सोडलं, या सगळ्या गोष्टीचा एक चकार शब्दाने उल्लेख पण नाही.
पण हे सगळं जाणून बुजून त्या गोष्टी सोडल्या गेल्या आहेत की तपासात राहिलेल्या आहेत, काय वाटतं?
नाही, राहिल्या कशा? म्हणजे 80 दिवसांनी तुम्ही चार्जशीट फाईल केली आहे तर तपास हे पूर्णच व्हायला हवे होते. आणि जबाब हा कधी पार्शल नसतोच, कारण घटना झाल्याच्या अमुक दिवसानंतर जर तुम्ही जबाब घेताय तर तो पूर्णच असला पाहिजे. पण मग ते गेले कुठे, कुठे म्हणजे भिवंडीत कधी आले, तिथून पुण्यात कधी आले, कराडशी बोलणं झालं की नाही, काहीच उल्लेख नाही आहे.
कोण कोण टॅकल करत होते या गोष्टी?
नाही, SCIDचीच जी चौकशी होत होती आणि त्यांच्याच चौकशीतनं हे सगळं निष्पन्न झालंय. मला असं वाटतं हे सगळं जे होत आहे ना, जाणून बुजून स्टिरिओटाईप उत्तरं तयार केली गेली आहेत, जबाब अगदी फिक्स केले गेले आहेत. कारण आणि त्याच्यात सुद्धा आपण बघितलं ना की आड येईल त्याला आडवं करा, त्याला आपल्याला धडा शिकवायचा आहे, असे शब्द वापरलेत. कुठे त्याला मारा, ठार मारा वगैरे असे शब्द नाही आहेत. मला असं वाटतं की आता जर त्यांना तसेच सगळे पुरावे जे कोर्टाने आज मागितलेत ते करुणा मुंडे यांनी दिले तर मात्र त्यांची आमदारकी सुद्धा रद्द होईल, त्याच्यात काहीच शंका नाही.
कॅमेरा पर्सन सतीश कदम सोबत पंकज दळवी, pudhari news, मुंबई.